बोल. मी लक्ष्मी हां.
आम्ही लक्ष्मीनगरमधले रहिवासी असून आमच्याकडे अमृत योजनेचे नळ 2 वर्षापासून काम केलेले होते, पण त्याला आतापर्यंत पाणी सोडलेलं नव्हतं. ते लक्षात घेऊन मी शिवराम काकांना संपर्क केला आणि शिवराम काकांना बोलवलं. मग शिवराम काका आले, त्यांनी पाहिली परिस्थिती आणि सांगितलं की ठीक आहे, जे काही आहे ते पुढचं काम बघू म्हणे. आणि त्यांनी जे काही नळाचे अभियंता वगैरे आहे त्यांना 4 लोकांना संपर्क केलं आणि त्यांनी सुरू केले कामं. कामं सुरू केल्यानंतर त्यांनी पहिली टेस्ट घेतली, पाणी सोडलं त्याच्यातून. आता त्यांनी सांगितलं आहे मला की आम्ही 2-4 दिवसात अजून 2-1 टेस्ट घेऊ आणि त्याच्यानंतर रेग्युलर पाणी सोडू. हे शिवराम काकांना बोलवण्याचा उद्देश असा होता की जे काही आमचे महानगरपालिकेचे नळाद्वारे पाणी येत होतं ते पाणी पूर्ण गटारीचं गढूळ पाणी, कारण पाईपलाईन पूर्ण 4 ठिकाणी फुटलेली होती. ते पाणी फुटल्यामुळे आम्हाला खराब पाणी होत होतं. त्यामुळे मी शिवराम काकांना संपर्क केला आणि शिवराम काकांना बोलवलं आणि हे काम करून घेतलं त्यांच्याकडनं.
आता आम्ही या लक्ष्मीनगरमध्ये आहे. शिवाजीनगर हा जुना एरिया आहे, सूर्यजता जैनचा एरिया आहे. हा, तर या एरियामध्ये आता या अनिल जाधव यांनी एक परिस्थिती मांडली. जर समजा अमृत योजना जळगाव शहरामध्ये 5 वर्षापासून काम करते आणि इतर ठिकाणी पाण्याचा पुरवठा झालेला आहे, मग या लोकांना का नको? शिवाजीनगरमधल्या लक्ष्मीनगर लोकांना का नको? एका माणसाने का मग यांना पाणी नाही का? तर या लोकांना नगरपालिकेत जुन्या नळातून पाणी जे यायचं ना ते घाणेरडं, दूषित आणि त्यात जंतू राहायचे, कारण ते गटारीमध्ये नळ फुटलेले होते. तर आम्हाला आता बोलल्यानंतर या लोकांचं 4 दिवसापूर्वी, म्हणजे जो पाईप यांनी 2 वर्षापूर्वी टाकला होता निळा पाईप अमृत योजना, 4 दिवसापूर्वी पहिला प्रयोग केला, पाणी सोडलं. आता म्हणता की आम्ही आणखी याच्यात रेग्युलर पाणी सोडू. म्हणजे काय आहे की जर समजा अमृत योजनेला ठेका दिलेला आहे तर काम तर करावं लागेल. ते काही उपकार करता का? ते तर पैसे घेणार आहेत. म्हणून मी नागरिकांना एक सावध करतो, बापा हो, तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढलं पाहिजे. जर इथं याच्या प्रभागामध्ये नगरसेवक कामं करत नसतील, आमदार सुरेश भोळे लक्ष देत नसतील, मग कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही जळगाव जागृत मंच संपूर्ण शहरामध्ये पाणी पुरवठा योजना, रस्ता, गटारी, सफाई, शाळा, आरोग्य याबाबत आम्ही नागरिकांना सावध करतो आणि अधिकाऱ्यांना बोलून कामं करून घेत असतो. नागरिक बांधवांनो, एकदा आमदार निवडून दिला म्हणजे तो आपला बाप झाला का? नाही. त्याला आपण फक्त काही काळ अधिकार दिला असतो 5 वर्ष. पण आमदार जर समजा 10 वर्षात काहीच करत नसेल, नुसतं गणपतीची आरती करणं, नुसतं फीत कापणं, डोहाळे जेवणला जाणं, बायांच्या सौंदर्य स्पर्शमध्ये उभे राहणं, हे काही आमदाराचं काम आहे का? आतापर्यंत सुरेश भोळ्याने या ठिकाणी आलं पाहिजे होतं, का रे बापा रे, खरं तुमची पाईपलाईन तुटली का? हा shivram patil बोंबलतोय ते खरं आहे का खोटं आहे? पण आमदाराच्या कानावर वारा नाही. म्हणून सुरेश भोळेंचा आता आमदारचा कार्यकाळ 2 महिने थांबलेला आहे. या माणसाला पुन्हा निवडून द्यायचं नाही. जळगाव शहराला आता 300 कोटी जर मंजूर झालेले आहेत आणि दरवर्षी 20 कोटी म्हणजे असं समजा 400 कोटीचं काम जळगाव शहरात झालं, एकही घर बिन पाण्याचं राहणार नाही आणि एकही गल्ली कच्ची राहणार नाही आणि सगळ्या गटारी तुमच्या बांधल्या जातील. आणि जळगाव नगरपालिकेत 3500 कर्मचारी आहेत, असे कर्मचारी तुमच्या साफसफाईची कामं करतील याची जबाबदारी आम्ही घेतो.